सध्या महाराष्ट्रात सोळा हजारांपेक्षा अधिक पतसंस्था कार्यरत असून या चळवळीत देशभरात सुमारे तीस कोटी लोक सहभागी आहेत. सहकाराला उज्ज्वल भविष्य मिळवून देण्यासाठी ठोस नियमावली आखण्याची गरज आहे. कर्ज वाटप करताना पूर्ण पारदर्शकता असली पाहिजे. शासनाचे धोरण विविध कार्यकारी सोसायट्या सक्षम करायच्या आहे. सहकारी संस्थांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करावा. सहकारी संस्थांच्या अडचणी सोडवण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असल्याचेही राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी सांगितले. महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन व राज्य शासनाचे सहकार विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आंतरराष्ट्रीय सहकार परिषद दोन हजार पंचवीसच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी राज्याचे जलसंपदा मंत्री, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, आमदार काशीनाथ दाते, सहकार विभागाचे अपर आयुक्त श्रीकृष्ण वाडेकर, राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे, राष्ट्रीय सहकार परिषदेचे अध्यक्ष उदय जोशी, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे संचालक सतीश मराठे, Association of Asian Confederation of Credit युनियनचे मुख्य कार्यकारी अधिकारी रणजित हेत्तियाराची, सेवानिवृत्त सहकार आयुक्त शैलेश कोतुरे व परदेशातून आलेले सहकार चळवळीतील पदाधिकारी, पतसंस्था चळवळीचे पदाधिकारी हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे म्हणाले की, सहकार चळवळीतील संस्था नैतिक मूल्यांच्या आधारावर पारदर्शकपणे चालवल्यास सहकार क्षेत्राची निश्चितच भरभराट होईल. भारतात एकोणीसशे चारमध्ये सहकार कायदा झाला. त्याआधी महाराष्ट्रात सहकाराची पाळेमुळे रुजली आहेत. राज्य सहकारी बँकेची सुरुवात पतसंस्थेपासून झाली आहे. पतसंस्थेच्या चळवळीत कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी मन लावून काम करण्याची गरज आहे. सहकार क्षेत्रातील चुका लपवण्यापेक्षा त्या सुधारण्यावर भर द्यायला हवा. आजही लोकांचा सहकारावर विश्वास आहे. त्यामुळे सहकार वर्षात काही नवीन उपक्रम हाती घेऊन अडचणीतील असलेल्या संस्थांना मार्गदर्शन करणे आवश्यक आहे, असे राज्यपालांनी सांगितले. काका कोयटे यांच्या नेतृत्वात राज्य पतसंस्था फेडरेशन यांच्या वतीने आयोजित या सहकार परिषदेचे उत्कृष्ट नियोजनाचे राज्यपालांनी कौतुक केले. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की, राज्यातील अनेक सहकारी संस्था उत्कृष्ट कार्य करत आहेत. अन्य संस्थांनीही चांगली कामगिरी करून देशासमोर आदर्श निर्माण करावा. केंद्र शासन सहकार चळवळीला उत्तेजन देत आहे. शेतमाल साठवणुकीचे गोदाम सहकारी संस्थांनी उभे केले पाहिजेत, अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. ठेवीदारांच्या ठेवींना संरक्षण मिळाले तरच ठेवीदार सहकारी संस्थांत पैसे गुंतवतील. ठेवीदारांच्या ठेवींचे रक्षण करणे सहकारी संस्थांचे कर्तव्य आहे. सहकारी संस्थांच्या बळकटीकरणाची बळकटीकरणासाठी शासन प्रयत्नशील आहे, असेही पालकमंत्र्यांनी सांगितले.
श्रीकृष्ण वाडेकर, उदय जोशी, रणजित हेत्तिआराची यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते सहकार वृक्ष या संकल्पनेअंतर्गत वृक्षारोपण करण्यात आले. उपस्थितांना राज्यपाल बागडे यांनी सहकाराची शपथ दिली. आंतरराष्ट्रीय सहकार परिषद आयोजित करण्यामागील भूमिका प्रास्ताविकात काका कोयटे यांनी मांडली.
संस्था
सहकारी पतसंस्था चळवळीतील
चळवळीतील कार्यकर्ता म्हणून शपथ घेतो की
कार्यकर्ता निमित्ताने शपथ घेतो की मी
मी व माझे सर्व सहकारी
व माझे सर्व सहकारी
पतसंस्था चळवळीत
पतसंस्था चळवळीत प्रामाणिकपणे काम करू.
प्रामाणिकपणे काम करू. माझी संस्था कुठल्याही परिस्थितीत अडचणीत येऊ देणार नाही.
माझी संस्था कुठल्याही परिस्थितीत अडचणीत येऊ देणार नाही.
माझ्या संस्थेत
माझ्या संस्थेत
भ्रष्टाचार होऊ देणार नाही.
भ्रष्टाचार होऊ देणार नाही.
सहकाराचे मूळ तत्वे
सहकाराची मूळ तत्वे लक्षात ठेवून
लक्षात घेऊन आम्ही कार्य करू.
आम्ही कार्य करू.
सहकार चळवळीची प्रतिष्ठा
सहकार चळवळीतली
वाढविण्यासाठी आम्ही पवित्र भावनेने
वाढविण्यासाठी आम्ही पवित्र भावनेने कार्यरत राहू.
कार्यरत राहू. महाराष्ट्रातील सहकारी पतसंस्थांची
महाराष्ट्रातील सहकारी पतसंस्थांची चळवळ
चळवळ जगभरातील सहकार चळवळीमध्ये
देशभरातील सहकार चळवळीमध्ये
क्रमांक एकची होण्यासाठी
क्रमांक एक ची होण्यासाठी
आम्ही काम करू.
आम्ही प्रयत्न करू.
सहकार खात्याने घालून दिलेल्या
सहकार खात्याने घालून दिलेल्या
निषेधाचे माझ्या निर्देशाचे माझ्या पतसंस्थेच्या
निर्देशांचे माझ्या पतसंस्थेच्या कामकाजामध्ये
कामकाजामध्ये मी काटेकोर पालन करीन.
मी काटेकोर पालन करीन.
सहकार पतसंस्थांची
सहकारी पतसंस्थांची चळवळ
चळवळ सक्षम व संघटित
सक्षम
होण्यासाठी महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था
होण्यासाठी महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन
फेडरेशन करीत असलेल्या प्रयत्नाला मी साथ देईन.
करीत असलेल्या प्रयत्नाला मी साथ देईन.
जय हिंद, जय सहकार.
जय हिंद, जय सहकार.